जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
निष्ठावंत शिवसैनिकांची पदयात्रा. लेकर मशाल शिवसेना की हर बूथ तक जाएंगे, करो मेहनत से तैयारी, फिर एक बार ठाकरे सरकार आएंगे. हा निरोप संपूर्ण महाराष्ट्रात पोचवण्यासाठी पंकज दहिवाल, शिवसैनिक महाराष्ट्र राज्य यांनी सत्तावीस जानेवारीपासून तुळजापूर ते मातोश्री, मुंबई चौदाशे किलोमीटर, मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, कोकण मार्ग पदयात्रा आयोजित केली आहे. सदरील पदयात्रा तुळजापूर येथून निघून अंबरनाथ शहर शाखेत येऊन ठेपली आहे. सदरील पदयात्रेचे स्वागत करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर जानू मानकर, उल्हासनगर शहर संघटक, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भावी आमदार, अंबरनाथ विधानसभा ॲडव्होकेट बंटी मोरे, ठाणे जिल्हा कक्ष कार्यालय जिल्हा चिटणीस शिवसेना ग्राहक संरक्षक कक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, तसेच युवा सेनाचे पदाधिकारी जय खाडे, उपजिल्हाधिकारी युवा सेना अजय मोरे, अमर मोरे, अभिजित शिंदे, तसेच युवती सेना संजीवनी शहासने, ऐश्वर्या कडू, तसेच शिक्षक सेनेचे पदाधिकारी विलास आंग्रे, योगेश पाटील, भाऊजी उतेकर, मुकुंद मोरे, अविनाश कडू, वंदित आंग्रे, शाखा प्रमुख गंगाधर विजय मळेकर, विभाग प्रमुख तसेच इतर विभाग प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, शाखा प्रमुख व सै शिवसैनिक उपस्थित राहून पदयात्राचे आयोजन पंकज दहिवाल व त्यांची टीम यांचे जंगी स्वागत करण्यात आले व पुढील वाटचालीस भगव्या शुभेच्छा देण्यात आल्या. Bureau report, Janhit news Maharashtra, Ambernath.
तुम्ही ही मशाल यात्रा थेट मातोश्रीपर्यंत घेऊन निघालात, ते पण पायी. एकूण चौदाशे किलोमीटरचा प्रवास, आजचा सव्वीसवा दिवस. कुठं तुम्हाला जेवण मिळालं असेल, कुठं मिळालं नसेल, कुठं ऊन असेल, कुठं वारा असेल, तुम्ही तरीही ती पदयात्रा अखंडपणे इथपर्यंत आणली आणि इथूनही पुढे घेऊन जात आहात, याचा सार्थ अभिमान आमच्या सर्वच विधानसभेतल्या पदाधिकाऱ्यांना आहे. तुम्ही जे भव्य दिव्य स्वप्न पाहिलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच दोन हजार चोवीस ला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आहेत, मी तर याही पुढे जाऊन म्हणेल की या महायुतीच्या पंतप्रधानांना गाडून या देशाचा पंतप्रधान सुद्धा हा महाविकास आघाडीचा असेल, इंडिया आघाडीचा असेल, कदाचित पंतप्रधान साहेब सुद्धा आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील. हा विश्वास प्रत्येक शिवसैनिकांच्या मनात आता आपण निर्माण करतो आहोत. अंबरनाथ विधानसभेच्या वतीने एवढं आश्वासन नक्कीच तुमच्या पदयात्रेकडून आम्ही देईल की इथला आमदार सुद्धा उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्यासाठी इथून पूर्ण ताकदीनिशी निवडून दिला जाईल. हा संकल्प मी या पदयात्रेत करतो.
शिवसैनिकांची पदयात्रा ही सत्तावीस जानेवारीपासून तुळजापूर ते मातोश्री हा चौदाशे किलोमीटरचा प्रवास हा पायी आम्ही सुरुवात केलेला आहे. तुळजापूरपासून शिवसेनेची धगधगती मशाल घेऊन आम्ही इथून निघालेलो आहोत. आई तुळजाभवानीला आम्ही हेच मागणं मागितलं आहे, आम्हा सर्व शिवसैनिकांना बळ दे, परत एकदा महाराष्ट्र राज्यामध्ये श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी आम्ही हा प्रवास सुरू केलेला आहे. आज आमचा हा सव्वीसवा दिवस आहे आणि सव्वीसवा दिवस असल्यामुळं आज आमचा मुक्काम हा कल्याण येथे आहे आणि आज आम्ही इथं अंबरनाथ शहरामध्ये आलेलो आहोत. शिवसैनिकांची पदयात्रा ह्यासाठी श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची धगधगती मशाल मराठी माणसाच्या हितासाठी आम्ही शिवसैनिक घरोघरी गावोगावी शिवसैनिकापर्यंत जनतेपर्यंत हा संकल्प घेऊन निघालेलो आहोत. आमच्या ह्या पदयात्रेमध्ये एकवीस लोकसभा आणि साठ विधानसभा एवढा सर्व काही संकल्पाचा रुटीन आहे महाराष्ट्र राज्यामध्ये फिरण्याचा. ज्या ज्या ठिकाणी आम्ही जात आहोत त्या त्या ठिकाणचे पदाधिकारी आम्हाला महाराष्ट्र राज्यामध्ये छान प्रकारे प्रतिसाद देत आहेत आणि आज आमची पदयात्रा अंबरनाथ येथे आलेली आहे. इकडचे शिवसेनेचे जे कोणी उमेदवार आहेत ते उमेदवार आमच्यासोबत आहेत आणि उद्धव साहेबांनी डिक्लेअर केल्याच्या नंतर ते इथून वापस शिवसेनेची धगधगती मशाल अशीच वापस वापस पोहोचण्याचं काम ते पण करतील आणि हा आम्ही संकल्प महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व शिवसैनिकांना सांगून आलेलो आहोत. तीच मशाल आता एका ज्वलंत विचारांच्या शिवसैनिकांच्या फौजामध्ये निर्माण होणार आहे. आम्ही आता इथून जे प्रवास करणार आहोत तो प्रवास आमच्या टीमने ठरवला आहे, त्याप्रमाणे आम्ही प्रवास करतो आणि परत एकदा महाराष्ट्र राज्यामध्ये लेकर मशाल शिवसेना की हर बूथ तक जाएंगे, करो मेहनत से तैयारी, फिर एक बार ठाकरे सरकार बनाएंगे, हा संकल्प घेऊन आम्ही निघालो आहोत आणि हा संकल्प सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, महिला पदाधिकारी सर्व घेऊन आम्ही परत एकदा उद्धव साहेबांना मुख्यमंत्री बनवणार म्हणजे बनवणारच आहोत.
साहेब, आपलं नाव आणि परिचय सांगाल?
माझं नाव आहे पंकज सतीशराव दहिवाल, मी हिंगोली जिल्ह्याचा आहे.
साहेब, ही जी पदयात्रा सुरू केलेली आहे तर ही किती दिवसापर्यंत असेल?
ही पदयात्रा एक महिन्याची आहे. हा प्रवास तीस दिवसाचा आहे. आम्ही जेव्हा ही पदयात्रा सुरुवात केली होती त्या दिवशी सत्तावीस जानेवारीपासून सुरुवात केली होती आणि ही पदयात्रा चोवीस रोजी मातोश्रीवर असेल.